काल पाचपावली पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान एक गाडी पकडण्यात आलेली होती. त्यामध्ये कितीचा मुद्देमाल होता, कोणती गाडी होती, कोण आरोपी होती, काय सांगा?
काल पाचपावली पोलीस स्टेशनचे अ, गुन्हे शोध पथक हे अवैध दारू दारू विक्री करणारे इस्मावर रेड करण्याकामी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. इंदुता चौक येथे त्यांना एक संशयित होंडा एम एच कार दिसली. तिला थांबवून तिची तपासणी केली असता तिच्यामध्ये चार चार बॉक्स विदेशी दारू आणि बिअरची बॉटल मिळून आली. सदर इस्मावर त्या दारू बाळगण्याचे काही परवाना वगैरे मागणी केली, त्याच्या काही तसं काही उत्तर मिळालं नाही. पोलीस स्टाफ यांनी सदर कार व इस्माला पोलीस स्टेशनला आणलं वर कायदेशीर कारवाई करून त्याच्यावर पोलीस स्टेशन अपराध नंबर चारशे सदतीस ऑब्लिक पंचवीस दारूबंदी अधिनियमनुसार व मोटर व्हेकलनुसार गुन्हा दाखल झाला. सदर अ, विदेशी दारू व बियर बारा हजारचे आहे आणि कारची किंमत चार लाख प- पन्नास हजार असा चार लाख बासष्ट हजाराचा मुद्देमाल पोलीस स्टेशनला जप्त करण्यात आला. पोलीस पुढील कारवाई करत आहे.
अ, कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली?
हा छापा पथकामध्ये माननीय पोलीस निरीक्षक व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ranjit Majgaonkar, police head constable Laxman Shinde, police head constable Kishor Galware, police head constable Surendra Tayde, police constable Pankaj Dabare, police constable Rakesh Kumar Singh, police constable Padmakar Uke, police constable Prashant Kosare या पथकाने ही कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब, अ, माननीय सहपोलीस आयुक्त रवींद्रचंद्र रेड्डी साहेब, माननीय अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल तीन महक स्वामी मॅडम, लकडगंज विभाग माननीय ए सी पी श्वेता खेडा खाडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही रेड कारवाई, जप्ती पंचनामा कारवाई केली.